Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना दरम्यान 277 पर्यंत महाराष्ट्र CET sale BAMS cut off सर्व कॅटेगरी वाईज लागलेला आहे. दरम्यान 77च्या खालच्या सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये आणखी एक संधी उपलब्ध आहे, ती पण आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत AACCC मधून रजिस्ट्रेशन करून प्रवरा मेडिकल आयुर्वेदिक medical College, लोणी, प्रवरानगर, अहमदनगर जिल्ह्यामधील नामांकित डीम्ड कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला 55,000 रुपयाचं रजिस्ट्रेशन AACCC मध्ये करावं लागतं. त्यामध्ये 50,000 रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये फीज आहे. 50,000 रुपये डिपॉझिट आपल्याला आजपासून 2 महिन्यानंतर तुमच्या अकाउंटवरती परत येत असतात. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. त्या ठिकाणी 5 लाख रुपये पर इयर फीज आहे. 4.5 वर्षासाठी 22.5 लाख रुपये होतात आणि 10 ते 12 लाख रुपये डोनेशन आहे. दरम्यान 33-34 लाखामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एवढ्या कमी फीजमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीच्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन होऊ शकत नव्हतं. शेवटचे 4 ते 5 सीट्स आहेत, ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरवरती संपर्क करू शकतात. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये भारत देशामधल्या टॉपच्या युनिव्हर्सिटीमध्ये आणि top education faculty top most असेल, पेशंट फ्लो चांगला प्रतीचा असणाऱ्या कॉलेजमध्ये आपलं ऍडमिशन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत लास्ट मुदत आहे, तिथून पुढे आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ऍडमिशनसाठी आपल्याला 2 दिवस मुदत आहे, परंतु रजिस्ट्रेशनसाठी मात्र आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतो. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.